या ठिकाणी यात्रेच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होत आहे. यात्रेचं हे तिसरं पर्व, तिसऱ्या वर्षाचं पर्व आहे. नियम, अटी, इनाम ज्या पद्धतीनं डिक्लेअर केलेलं आहे त्याच पद्धतीने देण्याचं काम यात्रा कमिटी आणि गाव या ठिकाणी करणार आहे. आणि 5-10 मिनिटामध्ये पावसाची रात्री एवढी जास्त परिस्थिती असताना सर्व कार्यकर्त्यांनी, यात्रा कमिटीच्या सर्व मंडळीनं रात्रभर मेहनत घेऊन घाट सुद्धा सुसज्ज असा या ठिकाणी केलेला आहे. आणि 10-15 मिनिटांमध्ये आता आपण बैलगाड्यांच्या शर्यतीला सुरुवात करतो आहोत. त्याचप्रमाणे काल या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे युवा नेते विवेकदादा वळसे पाटील व इतर मान्यवर यांनी सुद्धा यात्रेला भेट दिली. नामदार वळसे पाटील साहेबांनी जे 10 लाख रुपये या घाटासाठी मंजूर केलेले आहेत त्याचे उद्घाटन आपण काल केलेलं आहे. साधारणतः सगळ्या ग्रामस्थांचं, यात्रेकरूंचं जे म्हणणं आहे की या घाटाची धावपट्टी नावाजलेली आहे, या ठिकाणी तो घाट झाला पाहिजे. अजून 10-1 लाख रुपये कमी पडतील अशी शंका आहे, परंतु कालच सांगितल्याप्रमाणे येत्या काही दिवसामध्ये अजून वाढीव भरीव निधी त्या ठिकाणी घेऊन घाट सुसज्ज असा करण्यात येईल. आणि 5-10 मिनिटांमध्ये गाड्यांच्या शर्यतीला आता आपण सुरुवात करत आहोत. त्याचप्रमाणे ह्या वर्षीपासून सतत 3 वर्षासाठी 9 मोटरसायकली त्या योग्य विजेत्यांना आपण देणार आहोत आणि दरवर्षी प्रत्येक इनामामध्ये किंवा याच्यामध्ये आपण त्याप्रमाणे वाढ करणार आहोत. नमस्कार.
धन्यवाद.
हॅलो.
गुलाबदादा या पुढे, तुम्ही
डॉक्टर.
दादा या इकडे, बाबराव दादा या इकडे.
सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी घाटाचे उद्घाटन या ठिकाणी होत आहे. संतोष शेठ भोर, आपलं देखील हार्दिक स्वागत.
रॅकवरती गाड्या मालकांना विनंती, आपल्या रॅकमध्ये गाडी घ्या, सहकार्य करा थोडं सगळ्यांनी.
सर्जा ग्रुप बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष API साहेब आणि हिंगे पाटील अर्थमोरचे मालक संजय शेठ हिंगे पाटील, आपणास या ठिकाणी विनंती, आपण ताबडतोब घाटाच्या उतरण्यासाठी पुढे यायचं. पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे संपर्क प्रमुख, जय हिंद बिल्डरचे मालक जयसिंग शेठ एरांडे, आपणास देखील या ठिकाणी विनंती आहे, घाटाच्या उतरण्यासाठी पुढे यायचे. प्रसिद्ध अनाऊन्सर, हिंदकेसरी अनाऊन्सर बाळासाहेब टेमगिरे, आपणास देखील या ठिकाणी विनंती, आपण घाटाच्या उतरण्यासाठी पुढे यायचे. नितीन शेठ हिंगे पाटील डायमंड हिरा, प्रसिद्ध निशान बहादर, आपल्याला देखील या ठिकाणी विनंती आहे, घाटाच्या उतरण्यासाठी पुढे या. चला. नमस्ते.